यंदाची पंढरीची वारी सुरू झालेली आहे आणि अशा भक्तिमय वातावरणात आपल्यासाठी आम्ही भक्तिरसपूर्ण काही रचना घेऊन येणार आहोत. या मालिकेतलं पहिलं पुष्प, ज्या कवितेचं नाव आहे वारकरी. पांडुरंग चरणी झाले संत लीन, पांडुरंग चरणी झाले संत लीन, विठ्ठल नामा संगे उद्धरिले दीन. तुकोबाने घेतला पंढरीचा ध्यास, तुकोबाने घेतला पंढरीचा ध्यास, नामदेवामुखी भरविला घास. दामाजीस दिले विठू महारानी दर्शन, दामाजीस दिले विठू महारानी दर्शन, एकनाथाच्या कीर्तनी जाई तो दंगून. सावता पिकवे भक्तीचा मळा, सावता पिकवे भक्तीचा मळा, कान्होपात्रा गाई गाणे गोड गळा. सावता पिकवे भक्तीचा मळा, कान्होपात्रा गाई गाणे गोड गळा. भजनी रंगले निवृत्ती मुक्ताई, भजनी रंगले निवृत्ती मुक्ताई, प्रसन्न होऊनी डोले विठ्ठल रखुमाई. वाळवंटी रंगे भक्तीचा सोहळा, वाळवंटी रंगे भक्तीचा सोहळा, पंढरी वसे देव तो सावळा. वाळवंटी रंगे भक्तीचा सोहळा, पंढरी वसे देव तो सावळा. असे मीही तुझा एक वारकरी, असे मीही तुझा एक वारकरी, होऊनी उदार घे मजसी पदरी, देवा होऊनी उदार घे मजसी पदरी.